घडत असेल तर मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. कायदा एकूणच गृहविभाग हे करते.
हे असं मुख्यमंत्र्यांचं अपयश नाही. मुख्यमंत्र्यांचा आता जास्त काळ मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी जातो, त्याच्यामुळं हे सगळ्यांचं आमचं काम आहे. मुख्यमंत्र्यांचं आहे, माझं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे आणि आमच्या सगळ्या इथल्या पालकमंत्र्यांचं आहे, इथल्या मंत्र्यांचं आहे, सगळ्यांचंच ते काम आहे. त्या पद्धतीनं तुम्हालाही माहिती आहे की मी माझी मतं स्पष्टपणे मांडत असतो. आणि मी आत्ता बोलताना काय सांगितलं, पोलीस ऑफिसरांना सांगितलं की माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही अजिबात कुणाच्याही दबावाला बळी न पडता त्याच्यातनं, जसं आता परवा पुण्यामध्ये देखील एक गुंडावर गोळीबार झाला. आता त्यांच्याच ग्रुपमधल्यांनी अशी माहिती पुढे येते की ते एकत्र बसलेले होते आणि बाहेर आले आणि त्यांच्यातल्यांनीच गोळीबार केला. हे असले जे काही प्रकार होतात, मुळात गुंडगिरीच जर आपण होऊन दिली नाही तर असले प्रकार सगळे थांबतील. त्या संदर्भामध्ये स्वतः वरिष्ठांनी आवाहन केलेलं आहे की तिथं संख्या इतकी मोठ्या संख्येने जनता तिथं येणार आहे, भाविक तिथं येणार आहे, सगळे रामप्रेमी तिथं येणार आहेत, श्रीरामप्रेमी. पण त्याच्यामुळे तिथं आत्ता गर्दी कुणी करू नये, त्याच्यामुळं आम्ही तो अंदाज बघणार.
हॅलो हॅलो,
जर गर्दी खूप म्हणजे ज्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे ती लोकं तिथं जातील, त्याच्यात ज्यांचं ज्यांचं इन्व्हिटेशन नाही आहे त्यांनी थोडंसं धीर धरावा आणि नंतर तो दिवस पार पाडल्यानंतर आता मंदिर तर कायमचंच राहणार आहे, त्याच्यावर टप्प्याटप्प्याने इतरांनी पण जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं, ज्यांच्या असेल त्यांनी दर्शन घ्यावं.
चालू आहे ना? हो, इथं जात आहे. रेकॉर्ड नाही, दुसऱ्याकडनं घ्यायला लागेल.
ठाणे जिल्ह्यात
हा
ठाण्यातल्या गुन्हेगारीवर तुम्ही जाहीरपणे बोलत नाही.
नाही, मला हे का
काही दिवसापूर्वी रेव पार्टी सुद्धा झाली होती.
लाईव्ह चालू आहे सगळ्यांना मोबाईलवाल्या.
ऐका ना, हे जे काही प्रकार चालतात तुम्ही जर तसं बघितलं तर संपूर्ण राज्याचा विचार 36 जिल्ह्यांचा करता हे असले प्रकार थोडेसं जास्त ठाणे जिल्ह्यात चालतात. त्याचं कारण असं आहे, ठाणे जिल्ह्याचे एक तर पॉप्युलेशन जास्त आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्वी 7 आता 6 महानगरपालिका आहे, एक पालघरमध्ये गेली. त्याच्यामध्ये बाहेरनं मोठ्या प्रमाणावर लोक इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेले आहेत. नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेलं असल्यामुळं ह्याच्यातून काही अनधिकृत कामं इथं होतात, ते होऊ नये, मग बांधकामं असतील किंवा इतर गोष्टी असतील, त्याच्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे पोलिसांचं काम आहे आणि तिथं राजकीय हस्तक्षेप न होऊन देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे. आणि पोलीस ऑफिसरनी पण CP असेल, SP असतील, त्यांची सगळी टीम असेल, DCP असतील, ह्या DYSP असतील, ॲडिशनल SP असतील, ह्या सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था चांगला ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं कुणालाही जर कुणी कायदा मोडत असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे.
मुख्यमंत्री स्वतः
आता ते नाहीये, आता मी स्वस्त बसणार नाहीये.
ठीक आहे ना, त्याच्यामध्ये मला जास्त काही बोलायचंच नाही त्याच्याबद्दल. मला विकास करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही फक्त विकासाला प्राधान्य देणारे आणि विकास करणारे आणि 24 तासातले 18-18 तास काम करणारी लोक आहोत. आणि हे काही आम्ही आज दाखवत नाही. आजही मी तुम्ही कुणाला विचारा, सकाळी 6ला कामाला सुरुवात करतो की नाही, त्याच्यामध्ये एकाच दिवसापुरतं ते नसतं. दुसऱ्यांनी कुणी काय बोलावं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आम्हाला पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देशामध्ये पाठिंबा द्यायचा आहे आणि निवडून जास्तीत जास्त खासदार द्यायचे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याच्यातनं देश पुढं गेला पाहिजे. जागतिक स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे त्याला पुन्हा अधिक कशी गती देता येईल हा आमचा प्रयत्न.